नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नालंदा बुद्धविहार निगडी येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत, राहुल नगर, निगडी, पुणे येथील नालंदा बुद्धविहार येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे दिनांक 17 ऑगस्ट रोजी आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हाध्यक्ष राधाकांत कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून the Buddhist Society of India राष्ट्रीय सदस्य, केंद्रीय प्रशिक्षण उपप्रमुख MD Sarode, केंद्रीय शिक्षक RD Gaikwad यांनी भारतीय बौद्ध महासभेचे ध्येय व उद्दिष्टे तसेच बौद्धाचार्य यांची आचारसंहिता या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपरी चिंचवड जिल्हा संस्कार उपाध्यक्ष भीमराव ढोबळे होते. या कार्यक्रमास पर्यटन उपाध्यक्ष विनोद कांबळे, संरक्षण उपाध्यक्ष अजय जाधव, पर्यटन सचिव ईश्वर ठाणांबीर, BR Gaikwad, Babasaheb Waghmare, Pramod Shere, Bapusaheb Gaikwad, Vishal Takalkar, Santosh Ujgare, Vasant Dhende, Vaijinath Yede, Prashant Natekar, Pravin Punekar, Vikas Jagtap, Rayat Sanwad news चॅनलचे पत्रकार अशोक शिवशरण, रणजित डोंगरे, बुद्धभूषण अहिरे, PP Gaikwad, Gautam Thackeray, Baliram Waghmare, Sanmukh Hadimani, Shivsharan Hiparikar, Vishal Manjare, Siddharth More, Gautam Patekar आदींसह फ विभागाचे पदाधिकारी, नालंदा बुद्ध विहाराचे उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्कार सचिव माणिक निसर्गंध यांनी केले. प्रास्ताविक पिंपरी चिंचवड जिल्हा सरचिटणीस DV Survase यांनी केले. आभार जिल्हा कोषाध्यक्ष रामचंद्र आचलकर यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.